नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. म्हाडा कोकण वसाहत पुनर्विकास प्रकल्प पूर्ण करणारच, विकासकांचा पत्रकार परिषदेत दावा. बहुचर्चित म्हाडा कोकण वसाहत पुनर्विकास प्रकल्प टायकून ग्रुप पूर्ण करणारच असल्याचा दावा टायकून ग्रुपचे श्रीकांत शितोळे यांनी केला आहे. पुनर्विकास प्रकल्पातील बाधित नागरिकांच्या वतीने करण्यात आलेल्या
आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. श्रीकांत शितोळे यांनी सांगितले की, प्रकल्प पूर्ण करण्यास उशीर झाला हे मान्य आहे. काही धोरणात्मक त्रुटींमुळे प्रकल्प पूर्ण करण्यात अडचणी निर्माण झाल्या. या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत. सर्व मंजुरींसह वित्तीय मंजुरीही प्राप्त झाली आहे. घरभाड्यापोटी सुमारे 112 कोटी रुपये देण्यात आले असून आज देखील 90% सभासद आमच्या पाठीशी आहेत. अडचणींवर मात करत एक नामांकित ब्रँड म्हणून आमचा नावलौकिक असून शासन स्तरावर आवश्यक ती मदत होत आहे. आम्ही पुनर्विकास बाधितांना त्यांची घरे देणार आहोत. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी त्यांचे गैरसमज दूर करावेत. प्रकल्पात त्यांनी सामील व्हावे. या प्रकल्पाला 90% सभासदांचा पाठिंबा आहे. या प्रकल्पात 12 संस्था आहेत. त्यापैकी 11 संस्था प्रकल्पाच्या पाठिंबा आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. ती समजून घेऊन उर्वरित सदस्यांनी देखील प्रकल्पाला पाठिंबा देण्याचे आवाहन श्रीकांत शितोळे यांनी केले. प्रतिनिधी दीपक बागुल.
प्रकल्पाला उशीर झाला हे मान्य आहे. काही धोरणात्मक त्रुटींमुळे या प्रकल्पात अडचणी निर्माण झाल्या होत्या, पण आता या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत. सरकार ह्याच्या मागे आहे पूर्णपणे आणि आम्हाला सर्व मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत. प्रकल्पाची वित्तीय मंजुरी पण सगळी पूर्ण झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर प्रकल्प सुरू होण्याच्या मार्गावर असल्यामुळे आमची विनंती आहे उपोषणकर्त्यांना की त्यांनी लवकरात लवकर त्यांचं जे काही त्यांचे समज गैरसमज असतील ते दूर करावे आणि या प्रकल्पामध्ये त्यांनी सामील व्हावं आणि त्यांना म्हणजे हा प्रकल्प पूर्ण व्हायच्या मार्गावर नक्कीच टायकून्स हा प्रकल्प पूर्ण करेल. आणि या प्रकल्पाला 90% सभासदांचा पाठिंबा आहे. या प्रकल्पात 12 संस्था आहेत, फक्त एका संस्थेचा विरोध आहे, बाकीच्या 11 संस्था पूर्णपणे प्रकल्पाच्या मागे आहेत. तर ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही सर्वांनी समजून घ्यावी आणि प्रकल्पाला पाठिंबा द्यावा हेच आमची विनंती आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.